यावरूनच किती पाऊस पडतोय ते. तर जय शिवराय मित्रांनो. तर मी नमस्कार मंडळी, तर जय शिवराय मित्रांनो, मी शुभम नाटेकर आणि स्वागत आहे आपला पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कोकणामध्ये खूप मुसळधार पाऊस पडतोय, म्हणजे गेले 2-3 दिवस 5 ते 6 तास लगातार पाऊस पडतोय. पावसाची गती कमी जास्त होते पण पाऊस लगातार आहे. तर एवढ्या मुसळधार पावसानंतर गावामध्ये काय परिस्थिती आहे ती आपण जाऊन बघूया. आता पाऊस तर खूप पडतोय, त्यामुळे वाटतंय नदीला खूप जोराचा पूर आला असेल. तर जाऊन बघूया काय झालंय ते. हे बघा, ह्या व्हाळाला इकडून बाहेरून पाणी आलंय. त्या मनाने वाटतंय की नदीला पण हे पाणी जरा कमी झाल्यासारखं वाटतंय. पाऊस आता थोडा कमी झालाय त्यामुळे. तर नदीला काय झालंय बघूया. पाणी बघा किती वाढलंय ते. हे बघा, सगळ्या मळ्या तुडुंब पाण्याने भरलेल्या आहेत. सकाळी खूप पाऊस होता, म्हणजे खूप म्हणजे खूपच. आता तरी पावसाचं प्रमाण बावडीला बघूया किती पाणी वाढलंय ते. नंतरला नदीवर जाऊन बघूया किती पाणी आहे ते. हे बघा, बावडी पूर्ण एवढी भरली आहे. जर पेरणीची व्हिडिओ बघितली असेल तर तेव्हा पाणी एकदम तळाशी होतं, आता एकदम वरती आलेलं आहे पाणी. खूप पाऊस पडतोय कोकणामध्ये. तुम्हीच बघू शकता तिकडे किती पाणी भरलेलं दिसतंय ते. पाऊसच एवढा जास्त पडतोय. आता पाऊस काहीतरी कमी झालाय. सकाळपेक्षा जर विचार करायचा गेला तर 50% पाऊस कमी झालाय. सकाळी ज्या पद्धतीने पाऊस पडत होता ना, ते बघा तिकडे पूर्ण भरलेलं आहे. एवढा मुसळधार पाऊस पडतोय.
पूल तर बघायलाच नको, हे सगळं तुडुंब भरलेलं आहे. हे बघा की इथे केवढं पाणी साचलंय तर तुम्ही ह्याच्यावरूनच बघू शकता. हे बघा, हे बघा आणि तिथे खाली बघा, ह्या मळ्या बघा आणि त्या मळ्या बघा, खूप तुडुंब भरलंय पाणी. हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. पाण्याचा आवाज बघा किती येतोय तो. हे बघा पाणी किती साठलंय ते. नदीचा प्रवाह तिकडे आहे, पण नदीने आपला प्रवाह सोडून इकडे आले. हे बघा, यावरूनच अंदाज लावा की किती पाऊस पडत असेल ते. आता तरी काहीच पाणी नाहीये. दुपारी जो पाऊस पडत होता ना तो दाखवणं देखील अशक्य होतं, म्हणून आलो नाही. हा बघा, हा पूल, हा जो आपला खांब दिसतोय ना तो अजून 1.5 फूट खाली आहे. आणि इकडे बघा किती पाऊस पडलाय ते. हे बघा किती पाऊस पडतोय तो. तिकडे पात्रात गेलं, इकडे आलं, इकडून इकडे गेलं. अंदाज लावा यावरूनच किती पाऊस पडतोय ते. मागे बघू शकता किती पाऊस पडतोय ते. आणि नदीचं पात्र बघा, हा माझ्या मागे पूल आहे, इकडून किती पाणी येतंय बघा आणि इकडे बघा पाणी किती वाढलंय ते. खूप पाऊस पडतोय. आता जरा खूप कमी झालाय पाऊस सकाळ. हे बघा इथे पण, इथे जवळजवळ 2 ते 3 फूट पाणी वाढलंय. आणि हे बघा, हे काहीतरीच आहे. मी याच्या पुढे नाही जाणार, कारण ज्या वेळेला असा पाऊस येतो ना त्यावेळेला कधीच पाण्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न नाही करायचा, कारण वरती पाऊस पडतो आणि मग खाली पाणी येतं. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
तुम्हाला लावणी पण करताना कोणी दिसत नसेल, त्याचं कारण देखील हेच आहे की मळीमध्ये पूर्ण पाणी साठलेलं आहे, त्यामुळे लावणी करणं देखील खूप कठीण आहे. या ठिकाणी जेवढं पाणी दिसतंय ना, याच्यात दुप्पट पाणी असरकोंडीमध्ये तयार झालेलं असणार, कारण इथे फक्त एकाच नदीचं पाणी आहे, पण गावातून देखील एक नदी येते, त्यामुळे हे पात्र जिथे मिळतं ना तिथे खूप जास्त पाणी साचलं असेल. हे बघा, हे पाणी तिकडून येतं, त्या धुक्यांमुळे दिसत नसेल ही कदाचित. इथे मळी आहे, या मळीत पण किती पाणी साठलंय ते दाखवतो तुम्हाला. ते बघा, तिकडे पाणी दिसतंय काय बघा, तिकडे बघा नदीला किती पाणी आलंय. हेरवी इथून पाणी दिसत नाही, पण पूरच एवढा आलाय की पाणी बघा किती स्पष्ट दिसतंय.
हे बघा, हे रामेश्वर मंदिर आहे आणि ह्या मळ्या बघा किती पाणी साठलंय त्या मळ्यांमध्ये. हे बघा, पूर्ण मळी पाण्याने तुडुंब भरलेली आहे. जर रात्रभर पाऊस पडला ना तर पाणी खूप वाढेल, म्हणजे दरवर्षी त्या पुलावरून जातोच पाणी, तर तसं काहीतरी होऊ शकतं जर आज पाऊस थांबला नाही तर. ते बघा तिकडे झरे पण लागले आहेत, ते बघा झरे. इथे बघा किती पाणी आलंय ते. हे पाणी जास्त वाटत नसेल कारण या नदीचं पात्र वाढवलेलं आहे. इथे एक पूल होता तो बघा, म्हणजे रस्ता का गेला होता तो रस्ता गेलाय वाहून. हा जुना पूल आणि हा नवीन पूल आहे, तो या वर्षीच बांधकाम झालंय याचं.